नमस्कार मैत्रिणींनो, सुनंदा रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत. तर बघा आज आपण हे ना पुलाव बनवणार आहे, चिकन पुलाव. तर बघा हा चिकन पुलावसाठी आपण काय काय घेतलं आहे. तर आपण चिकन पुलावसाठी आपण प्रथम हे तांदूळ घेतलेले आहे, हे तांदूळ घेतले आपण. त्याच्यानंतर हे टमाटे घेतलेले आहे आपण चिरून बारीक. त्याच्यानंतर ही कोथिंबीर चिरलेली आहे. त्याच्यानंतर हा खडा मसाला, अद्रक आणि जिरे आणि खडा मसाला हा आपण लस लसण हा आहे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे, कारण आपण लाल तिखट त्याच्यात टाकणार नाही, हिरव्या मिरच्याच टाकणार आहोत, कारण आपण पुलाव बनवत आहोत आता. आणि त्याच्यासाठी अजून हे काय घेतलं आहे, कांदा, आणि त्याच्यासाठी ही एक लागणारी पुडी, कसली ही तर आपल्या बिर्याणीसाठी, बिर्याणी ए च पुलावसाठी बिर्याणी हा मसाला पुलावमध्ये आपण टाकणार आहोत. तर बघा हे साहित्य आपण एवढं घेतलेले आहे. तर आता आपण साधा सोपा आणि साधा सोपा एकदम साधारण असा हा पुलाव बनवणार आहे, चिकन पुलाव. आणि त्याच्यासाठी आपण बघा लागणारं काय घेतलेलं आहे आता, चिकन. तर आता हे चिकन बघा मैत्रिणींनो, प्र प्रथम चिकन आपण धुवून घेतलेलं आहे एकदम स्वच्छ, चार पाण्याने, चार ते पाच पाण्याने. आता याच्यात आपण काय टाकणार आहोत, हळद. या चिकनमध्ये आपण अशी हळद टाकणार आहोत. आता हे हळद टाकलेले आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर असं मीठ टाकणार आहोत. चिकन हे का बरं मीठ आणि हळद टाकत आहोत, आता याच्यावर आपल्याला तेल बी टाकायचं आहे. आता बघा मैत्रिणी, याच्यात तेल बी टाकायचं आहे आपल्याला. का बरं टाकायचं आहे सांगू का, कारण चिकन एकदम फ्रेश दिसतं आणि फ्रेश राहतं. आणि तेल टाकल्यामुळे याचं याचं रहस्य काय आहे तेलाचं, आपण वरून तेल का टाकतो चिकनमध्ये, कच्च्या चिकनमध्ये, कारण तेल टाकल्यामुळे चिकन हे लवकर शिजल्या जातं. तर त्याच्यामध्ये आपण म्हणून तेल हे टाकलेलं आहे चिकन शिजण्यासाठी. हळद ही टाकलेलं ही वास मारण्यासाठी, मीठ टाकलं हे चव येण्यासाठी. तर आता हे बघा असं चांगलं हे चिकन धुवून बिवून स्वच्छ करून आणि त्याला हळद मीठ लावून असं आपण एकदम स्वच्छ केलेलं आहे आणि एकदम फ्रेश वाटतं, एकदम फ्रेश असं चिकन दिसतंय. आणि त्याच्यात आपण वास नाही लागू, वास नाही येऊ चिकनचा. आपण तर धुतो चार पाच यानी, पण वास नाही येऊ म्हणून त्याच्यात आपण असा कांदा टाकायचा. कांदा का टाकायचा, कारण कांद्याने वास मारल्या जातो. आता हे पहा, असं हे आपलं चिकन धुवून गे धुतल्या गेलेलं आहे, फ्रेश झालेलं आहे चिकन. आणि हा मसाला वगैरे आपण घेतलेला आहे. तर आता आपण पुलाव कसा बनवणार आहे ते मी तुम्हाला सांग दाखवणार आहे.
चिकन पुलाव आपण कसा बनवत आहे तर मी हे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपण मैत्रिणींनो प्रथम प्रथम चिकन हे शिजवून घेणार आहोत. प्रथम चिकन हे आपण शिजवून घेणार आहोत. मैत्रिणी आता आपण पातेलं ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपण चिकन शिजवणार आहोत. तर पातेल्यामध्ये प्रथम आपण तेल टाकणार आहे फोडणी देण्यासाठी बरं का, म्हणजे चिकन शिजन त्याच्यात. आता याच्यामध्ये काय टाकणार आहे चिकन शिजवताना कढीपत्ता टाकणार थोडा, वास नाही मारू म्हणून थोडासा कांदा टाकणार आहे, थोडीशी पेस्ट टाकणार आहे. असं गरा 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 चांगलं हलवून घेणार आहे, चांगला असं जबरदस्त असं तडका देणार आहोत. आता हे चिकन आपण याच्यात टाकणार आहोत. आता हे चांगलं हलवून घेणार आहोत आपण. म्हणजे हे का टाकलं आपण याला याला फोडणी का दिली याची जिऱ्याची आणि कढीपत्त्याची, कारण टेस्ट येते मटणाची आणि त्याचा सूप बी तयार होतो, सूप बी काढता येतो त्याचा आपल्याला, त्याच्यामुळे त्याला ही फोडणी द्यायची. कारण लहान बाळं मुलं वगैरे असले छोटाले तर त्यांच्यासाठी हा सूप आणि चिकन आपण काढतो खायला, त्याच्यामुळे त्याला फोडणी द्यायची, म्हणजे मुलांना चव येते आणि टेस्ट चिकनला लागते. आता आपण झाकून ठेवणार आहोत. आता आपण ह्याच्यावर आहे ना थोडं पाणी टाकणार आहोत, हे करचं गरम पाणी. आता हे गरम पाणी आपण टाकलं आहे त्याच्यात. आता हे चिकन मस्त शिजून जाणार आहे ह्याच्यात. आता चिकन आपण शिजायला लावलेलं आहे. हे सगळं कापून कुपून ठेवलेलं आहे, सगळे व्यवस्थित तांदूळ बिंदूळ निवडून घेतलेले आहे.
आता आपण चिक हे तांदूळ आहे ना पाण्यातून काढणार आहोत, कारण भिजून ठेवले ना मग मोठे आणि चांगले फुलतात आणि स्वच्छ निघून एकदम मस्त त्याचा पुलाव बनवता येतो. इकडं बघा आता हे मस्तपैकी असं चिकन हे होऊ राहिलं आहे, शिजत आहे. आता हे चिकन चांगलं असं मजाचं मस्त शिक शिजल्या जाणार आहे. त्याच्यावर आपल्याला दही टाकायचं आहे थोडं. आता आपण ते चिकनवर शिजताना त्याच्यावर थोडं दही मिक्स करणार आहे, कारण याच्यावर स दही टाकल्यावर सगळ्या ठिकाणी पांगल्या जातं, चिकनला लागलं जातं. हे बघा दही आहे, हे दही आपण वरून टाकणार आहे. वरून का टाकणार आहे चिकनमध्ये, कारण सर्व चिकनला सर्व याला हे लागल्या जातं. जर आपण चिकनला जर दही चोळत बसलं तर काही ठिकाणी चोळलं जातं, काही ठिकाणी नाही. तर ते कोणी दही चोळून चिकन टाकतात, तर आपण वरून टाकणारे शिजाय शिजतानाच त्याला. आता हे बघा आपण हे दही टाकलेलं आहे. चिकन मस्त असं हलवून घेणार आहोत. हे बघा असं मस्त आता हलवून घेतलेलं आहे चिकन. मस्त असं दही वगैरे टाकून असं चिकन आता हे आपलं शिजतंय. आता हे मस्त शिजणार आहे, चिकन शिजणार आहे तोपर्यंत आपण तांदूळ वगैरे चांगले स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा आता झाकण ठेवूया याच्यावर आपण. हे बघा आता आपण चिकन शिजलं का बघू. हे पहा असं मस्त असं चिकन हे शिजलं आहे. आता आपण चिकन सूप बी काढणार आहोत, चिकन सूप बी दाखवणार आहे मी. ते चिकन मस्त शिजत आहे, पुलावासाठी चिकन शिजत आहे गदा गदा चांगलं बघा. तर आता आपण हा सूप बी दाखवणार आहे. तर आता चिकन शिजल्यानंतर त्याचा सूप आपण घेणार आहोत. आता पुन्हा झाकण ठेवणार आहोत. हा बघा चिकन सूप कसा झालेला आहे आपला. चिकन शिजून चिकन सूप हा तयार झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, पुलाव आता बनवणार आहोत. पुलावचा मसाला आपण तयार करणार आहोत. पातेल्यामध्ये चिकन काढून दुसऱ्या पातेल्यात आता आपण टाकणार आहोत. ते चिकन सूप हे तयार झालेलं आहे. या पद्धतीने चिकन सूप तयार करून घ्यायचं. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही तयार करून घ्यायचं. कसं मी बनवलं, कसं चिकन शिजत घातलं, कारण लहान मुलांना ज्यावेळेस आपण बिर्याणी वगैरे किंवा हे बनवतो भाजी वगैरे, तर चिकन सूप मुलांना लागतो, त्यांच्यासाठी असं चिकन सूप काढून घ्यायचा.
आणि आपण पुलाव खायचा मुलांना ही चिकन सूप लहान मुलांसाठी, आजारी पेशंटसाठी बी येतं, तर म्हाताऱ्या माणसांसाठी बी चिकन असं खायला चांगलं असतं आरोग्याला. तसं बघा चिक चिकन सूप आपण केलेला आहे तयार, हा बघून घ्या. या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता हे चांगलं शिजलेलं आहे, काढू. आणि आता आपण याचा मसाला तयार करू बघारणी देण्यासाठी. तर आता हे म चिक हे चिकन एका याच्यात काढून घेऊ आणि पुलावासाठी आपण तो मसाला तयार करूया. तर बघा चिकन कसं गादा गादा शिजलेलं आहे. कारण चिकन हा कमी शिजवायचं, लय नाही शिजवायचं, कारण ते पुलावामध्ये आहे ना चिकन पुन्हा शिजल्या जातं, म्हणजे मग सर्व भात वेगळा होतो आणि मग चिकन वेगळं व्हायला जातं. तर ते काय करायचं, त्याच्यामध्ये आहे ना ते वेगळं थोडं कमी प्रमाणात शिजवायचं. कधी टाकताना गरम पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही शिजताना. जर आपण शिजताना गरम पाणी टाकलं तर टेस्ट बी येते चांगलं. जर आपण गार पाणी शिज शिजत असताना टाकलं तर पानचट लागते कोणची गोष्ट, अशी चवदार लागत नाही. शिजताना नेहमी गरम पाणीच टाकायचं. तर आता आपण चला आता बघू पुढे जाऊन आता आपल्याला हे टाकायचं आहे, त्याच्यामध्ये मसाला तयार करू आपण आता पुलावाचा. आणि चिकन बाजूला काढून घेऊ एका भांड्यामध्ये, शिजलेलं चिकन काढून घेऊ आणि मसाला तयार करून पुलाव तयार करायला सुरुवात करू. तर हे बघा आता आपण काढून घेतलेला काढणार आहोत या दुसऱ्या भांड्यामध्ये चिकन, आणि याच्यामध्ये पातेल्यामध्ये आपण बिर्याणी टाकणार आहोत. चला आता ओतून घेऊ. बिर्याणी म्हणते सॉरी, पुलाव टाकायला सुरुवात करणार आहोत. तर आता हे ओतून घेते आणि लगेच पुलाव आपण टाकायला सुरू करू. साधा सोपा असा पुलाव आपण बनवणार आहे चिकन. हे बघा कढईत काढलं आहे, आता पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण मसाला तयार करणार आहोत, ते तुम्हाला दाखवते. आता आपण तेल टाकणार आहोत प्रथम.
आता आपण टाकलंय तेल, त्याच्यामध्ये पहिला आपण हे टाकणार आहोत, हा मसाला टाकणार आहोत. कारण हा मसाला टाकला आहे ना तर याने एकदम म्हणजे असं चांगला असा तडका दिला जाणार ह्या मसाल्याला. तर आपण अद्रक आणि ती पेस्ट केलेली होती, लसण, जिरे, अद्रक आणि खडा मसाला, हा असा आपण चांगला असा परतून घ्यायचा आहे तेलात. असं चांगलं परतून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये टमाटे टाकायचे, हा कांदा टाकायचा, या हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि कोथिंबीर टाकायची. आता आपण साधा आणि सोपा पुलाव, चिकन पुलाव बनवणार आहे. हे मीठ टाकायचं. आता मीठ का वरून टाकलं, कारण आळणी लागेल नाही म्हणून. आणि चांगलं असं हे करून घ्यायचं, हलवून घ्यायचं त्याला. आता हे मिश्रण बघा, हे आपण सगळं टाकलं ना, कांदा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि टमाटे आणि खडा मसाला आणि त्याची पेस्ट. आता ही ये बिर्याणी मसाल्याची पेस्ट याच्यावरून टाकायची थोडी, नॉर्मल नाही, थोडंसं थोडंसं असं तिखट टाकायचं, लय नाही टाकायचं, थोडं. आता हे चांगलं असं हलवून घ्यायचं, म्हणजे पुलावाला सगळ्याला चव येते. तर बघा ह्या पद्धतीने आता हा मसाला झाला आहे तयार. आता हे चिकन आपण त्याच्यात ओतणार आहोत. हे बघा आपण हे चिकन त्याच्यामध्ये ओतलं आहे पातेल्यामध्ये. आता हे गरम पाणी केलेलं आहे, हे बी वरून टाकलं आहे. आणि हे मसाल्याचं पाणी होतं, मिक्सरमध्ये पेस्ट झालेलं, मीठ बी वरून टाकलेलं आहे. आता हे चांगलं असं मिश्रण असं हलवून घ्यायचं आपण, गरा गरा गरा. गॅस फास्ट करून घ्यायचा, असं चांगलं गरा गरा असं हलवून घ्यायचं. इकडे बघा, हे तांदूळ आता आपले धुवून घेतलेले आहे स्वच्छ असे. आता त्यात आपण पाणी टाकलेलं आहे. तर मग आता आपण हे जे स्वच्छ तांदूळ धुतलेले आता हे आपण टाकणार आहोत असे.
आता हा पुलावासाठी आपण तांदूळ टाकले, आता ते आपण हलवून घेणार आहोत. आता आपण मस्तपैकी असं उलाटण्याने हलवून घेऊया. पाणी एकदम बरोबर परफेक्ट अडीच तांबे पाणी टाकलेलं आहे एक किलो त्या याला तांदळाला. आता हे पूर्ण आपण हलवून घेतलेलं आहे. पाणी लई प्रमाणात नाही टाकायचं, कमीत जास्त, म्हणजे मग भात हा सुका होतो आणि मोकळसर होतो. तर पुलाव असा सुका आणि मोकळा होईल, म्हणजे भाताला बी कमी टाकायचं कधी भात घरी बनवताना. पण आता आपले जी हे बनवतोय ना आपण, तर हे बघा पुलावाला आपण कमी पाणी टाकलं हे. आता आपण झाकण ठेवणार आहे उकळी येण्यासाठी. उकळी येण्यासाठी आपण झाकण ठेवू आता. हे बघा आता आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता पुलाव असा मस्तपैकी शिजणार आहे. आता हा पुलाव मस्तपैकी शिजल्या जाईल. तर हे झाकण त्याच्यावर ठेवलं आहे. तेव्हा कमीत कमी आपला पंधरा वीस मिनिटात पुलाव तयार होऊन जाईल. तर आता आपण गॅस कमी करून, उकळी आल्यानंतर गॅस कमी करू, म्हणजे मंद गॅस गॅसवर मस्त असा मोकळा असा पुलाव बनल्या जाईल. हे बघा आता आपण पुलावबरोबर खायसाठी कोशिंबीर तयार केलेली आहे. हे बघा ही कोशिंबीर तयार केलेली आहे आपण.
साधे आणि सोपी कोशिंबीर. कांदा कापलेला आहे, त्याच्यामध्ये एक टमाटे टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मीठ. मीठ का टाकलेलं आहे? त्याने कांदा हा म्हणजे असा मऊ नाही होत, म्हणजे असं जाडसरच राह म्हणजे हे राहतो, तो ताट राहतो, असं ताईट नरम होत नाही. मग नरम नाही हो याच्यासाठी कांदा कांद्यामध्ये आणि याच्यामध्ये टमाट्या कांद्याने याच्यामध्ये मीठ टाकलं जातं. आता बघा आपण मीठ टाकलं आहे आणि एकदम आपली साधे आणि सोपी ही बनवून ठेवलेलं आहे आपण. आता चला आपण बघू पुलाव झाला का काय. इकडं पुलावची काय भानगड चालली, उकळले उकळे आले. तर हे बघा झाकण काढलं आहे आपण, कसा मस्तपैकी उकळे आलेले आहे. घरात घमघमाट सुटलेला आहे. पातेल्यामध्ये मस्तपैकी असं शिजतंय हे पुलाव. बघा असा मस्तपैकी. तर आपण असा थोडा हलवून घेऊया, बघू ना असा थोडा चिकन पुलाव बघा कसा बनतोय. आता मस्तपैकी असा हलवून घेऊ, परत थोडंसं झाकण ठेवू, उकळी आलेली आहे त्याला. तर बघा आता आपण चांगला असा हलवून घेतलेला आहे. आता मस्तपैकी असा पुलाव होतोय. तर आता आपण गॅस बारीक करणार आहोत. हलवून दिलेला आहे आपण पुलावाला. आता गॅस बारीक करून मंद आचरणावर त्याला ठेवूया. आपली कोशिंबीर बी इकडं तयार झालेले आहे. आता मस्तपैकी पुलावाबरोबर कोशिंबीरची खाणार. आता तुम्ही ह्या ह्या पद्धतीने जशी कोथिंबीर कोशिंबीर बनवली होती त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. ह्या पद्धतीने पुलाव बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा कसं शिजतोय आपले चिकन पुलाव, घमघमाट सुटला आहे घरात. तर आपण परत झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर शिजण्यासाठी आणि गॅस बारीक करणार आहोत मंद आचरणावर होण्यासाठी. चला बरं बघू आपण ताट काढून. असा मोकळा मोकळा बनलेला आहे बघा, मोकळा मोकळा असा मस्त बनलेला आहे. आपण हलवलेला आहे त्याला.
मस्तपैकी चिकन पुलाव असं ह्या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, करून बघा. कसा मोकळा मोकळा झालेला आहे बघा. या पद्धतीने असा मोकळा मोकळा बनवायचा पुलाव. चिकन पुलाव हा ह्या पद्धतीने झालेला आहे. खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण परत झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. हा बा चिकन पुलाव तयार झालेला आहे बघा. या पद्धतीने बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. एकदम एकदम मोकळा मोकळा झालेला आहे आणि छान असं झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने करा, खाऊन लाय खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याच्याबरोबर एक कोशिंबीर. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.